नमस्कार मंडळी, चला आज आपण बनवतोय सुख्या सुकटाचं सार. तर हे इथे दोन सुखे बांगडे घेतलेत आणि पाण्यात टाकलेत, जरा त्यांना नरम होऊ दे, नंतर मग आपण त्यांना साफ करूया. इथे वाटण्यासाठी बघा आपण काय काय घेतले ते, तर दोन सुख्या मिरच्या घेतल्यात आणि त्या खूप तिखट आहेत. खोबरं, हळद, धने, मच्छी मसाला घेतलाय आणि त्याच्यानंतर आपण चिंच, लसूण आणि कांदा हे वाटण आहे आपलं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं याला, कारण जाड वाटलं ना तर हे आमटी असते आपली किंवा जे सार असतं ते फुटतं, त्याच्यामुळे एकदम बारीक वाटायचं. तर आधी पहिलं आपण हे वाटण चांगलं बारीक वाटून घेऊया. चिंचसुद्धा मी वाटणामध्ये टाकते, ती सुद्धा वाटून घेऊया आपण. म्हणजे आपल्याला जे सुख्या सुकटाचं सार म्हणतो, सुक्या बांगड्याचं सार, ते आंबट आणि तिखटच पाहिजे. जे आपण रोज सार करतो ना ओल्या माशांचं, त्याच्यापेक्षा सुद्धा थोडंसं सुक्या सुकटाचं किंवा सुक्या बांगड्याचं सार तिखट पाहिजे. मग त्याचा हिवूसपणा असतो ना तो कमी होतो. तर इथे बघा आपण छान असं वाटण वाटून घेतलंय. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा सगळं व्यवस्थित असं भांडं पण आपण थोडंसं पाणी टाकून धुवून घेतलंय आणि इथे ते बांगडे ते स्वच्छ असे आपण धुवून घ्यायचेच आहेत अजून पण, पण पहिला आधी आपण ना त्याच्यात मच्छा काटा आहे तो काढून टाकूया. हे एवढं सगळं तुम्ही नाही केलात ना तरी तुम्हाला अजून एक सोपा पर्याय सांगते मी. ह्याचे तुकडे करायचे, तीन तुकडे केलात ना ह्या बांगड्याचे आणि स्वच्छ धुतलात तरी सुद्धा चालेल. फक्त पोटाकडे एक कट करायचं, म्हणजे मग असं पोटात जे काय असेल ना सुकलेलं तर ते काढता येईल आपल्याला. ओला बांगडा झाला ना असा पाण्यात ठेवून की झटकन पोटातलं निघून येतं सगळं, जो काय कचरा असेल, घाण असेल ती. त्याच्यामुळे तुम्ही तुकडे केले तरी चालतील, एवढं असं अक्क अक्क मांस नाही काढलात तरी सुद्धा चालेल. मी असा काटाच काढून टाकला मच्छा आणि असं स्वच्छ सुकट हे साफ करून घेतलं, धुवून घेतलं. आता आपण फोडणीला देऊया. तर इथे बघा आपण तेल टाकलं, कांदा टाकलाय फोडणीमध्ये, तुम्हाला पाहिजे असेल तर लसूण पण तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर थोडासा कांदा आपला तांबूस झाला की हे वाटण जे आपण वाटलेलं तर ते टाकलंय आणि त्याच्यात जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि चिंच टाकली आहे म्हणून थांबायचं नाही, अजून थोडी कोकम टाकायची आणि एकदम आंबट बनवायचं. आणि मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही हे सुकटाचं सार किंवा सुख्या बांगड्याचं, सुक्या धोडीचं सार, धोडीला ढोमीसुद्धा म्हणतात, तर ते एकदा नक्की करून बघा किती चविष्ट लागतं ते. पण मी सांगते त्या पद्धतीने करा. आणि मी हे सार कसं बनवलं आहे ते मला कमेंटमध्ये करा सांगायला विसरू नका. कमेंट करून सांगा मला हे सार कसं झालं आहे, ह्याच्यात आणखी काय टाकलं पाहिजे होतं का, हे नक्की कमेंटमधून मला सांगा. आणि मी जी ही रेसिपी दाखवली आहे तिला एक लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर इथे ना खूप वेळ सार उकळवायचं, मी तुम्हाला जास्त वेळ दाखवलं नाही आहे किती वेळ उकळवलं आहे ते. आणि मस्तपैकी हा सुका मासा शिजवून घ्यायचा आणि छान असं बघा घट्टसर असं आपलं हे सार तयार झालेलं आहे. आणि इथे असं सुक्कं बांगड्याचं सार तयार.